नमस्कार, Trending Fashion या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. मैत्रिणींनो, कोणत्याही साडीवर दागिने घातले तर एकदम उठून आणि सुंदर दिसतात. पण दागिन्यामध्ये सध्या असे चोकर गळ्यामध्ये घालण्याची खूपच फॅशन आहे. तर पाहूयात या चॉकर दागिन्यांचे नवीन लेटेस्ट डिझाईन. सध्या असे सोन्याच्या मण्यामध्ये गुंफण असणारे चॉकर घातल्यानंतर तुमचा गळा एकदम सुंदर दिसतो. पैठणी असो, सिल्क असो, कांजीवरम असो की अन्य कोणत्याही साडीवर तुम्ही हे सिंपल चॉकर घातले तर एकदम शोभून दिसतात. तर हे चॉकर गळ्यामध्ये घातले तर एकदम सुंदर आणि स्टायलिश दिसतात. जर तुम्हाला या चॉकरच्या खूप सुंदर युनिक डिझाईनसुद्धा ज्वेलरी शॉपमध्ये पाहायला मिळतात. 3 ते 5 ग्रॅममध्ये तुम्ही सोन्यामध्ये हे चॉकर बनवून घेऊ शकता. हवे असेल तर तुम्ही इमिटेशन ज्वेलरीमध्ये सुद्धा बनवून घेऊ शकता. या चॉकरवर खूप सुंदर असे कानातले सुद्धा आहेत. तुम्ही असे कानातले आणि चॉकर घालून एखादी वेडिंग अटेंड केला तर तुमचा लुक सर्वांमध्ये सुंदर दिसतो. मैत्रिणींनो, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.